नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण अगदी झटपट dinkache ladu कसे बनवायचे तेही अगदी कमी वेळात तुम्हाला मी सांगणार आहे. चला मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपी सुरू करण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. गॅसवरती एक पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की यामध्ये 3 ते 4 चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे. हे तूप आपल्याला संपूर्णपणे वितळवून घ्यायचं आहे. तूप छान असं गरम झालं की यामध्ये आपल्याला डिंक घालून हा डिंक तळून घ्यायचा आहे. इथे मी निम्म्या प्रमाणामध्ये हा डिंक यामध्ये घालून अशा पद्धतीने तळून घेतलेला आहे. आता हा तळून झालेला डिंक आपण बाजूला ताटामध्ये काढून घेऊयात. आता याच पॅनमध्ये राहिलेल्या तुपामध्ये आपल्याला बाकीचे मनुकेही भाजून घ्यायचे आहेत. इथे मी थोड्या प्रमाणात हे मनुके यामध्ये घालून अगदी थोडा वेळ भाजून घेणार आहे. मनुके छान असे भाजले की आता हेही मनुके आपण बाजूला काढून घेऊयात आणि याच राहिलेल्या तुपामध्ये थोड्या प्रमाणात बदाम आणि काजूचे कापी आपण अशा पद्धतीने भाजून घेणार आहोत. बदाम आणि काजूही छान भाजून झालेले आहेत. आता आपण हेही बाजूला काढून घेऊयात. आता आपण मगाशी जो डिंक तळून ठेवला होता तो छान थंड झालेला आहे. मिक्सरमध्ये घालून आपण अशा पद्धतीने याची पावडर करून घ्यायची आहे. इथे डिंकाची पावडर बघा अशी छान बारीक झालेली आहे. आता आपण डिंकाच्या लाडवामध्ये सर्वात महत्त्वाची असलेली खारीक अशा पद्धतीने निवडून घ्यायची आहे. यातील सर्व बिया आपल्याला बाजूला काढायच्या आहेत. इथे मी 2 वाटी खारका अशा पद्धतीने निवडून घेतलेल्या आहेत. याची आपण अशा पद्धतीने पावडर करून घेतलेली आहे. आता आपण ही तयार झालेली पावडर मगाशी ज्या ताटामध्ये डिंक बारीक करून घातला होता त्यामध्ये घालून घेऊया. इथे मी संपूर्ण पावडर अशा पद्धतीने यामध्ये घालून घेतलेली आहे. आता या खारकांच्या पावडरमध्ये आपल्याला 2 वाटी खोबरेही खिसून घालून घ्यायचं आहे. इथे मी खिसलेल्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तुम्हाला जर खिसलेलं खोबरं आवडत नसेल तर तुम्ही याची मिक्सरमधून फिरवून पावडर केली तरी चालेल आणि ती तुम्ही घालू शकता. आता खोबरं घालून झालं की यामध्ये आपण मगाशी जे ड्रायफ्रूट्स तळून ठेवले होते ते आपण यामध्ये घालून घेऊया आणि अर्धा चमचा यामध्ये वेलची पावडर घालून घेऊया. वेलची पावडर घातल्यामुळे या लाडवाला टेस्ट खूप छान येते. आता आपलं हे मिश्रण जवळजवळ तयार झालेलं आहे. आता आपण हे बाजूला ठेवून देऊया आणि गॅसवरती पॅन गरम करायला ठेवूया. पॅन गरम झाला की यामध्ये 1 कप ऑर्गॅनिक गूळ घालून घ्यायचा आहे. हा गूळ आपल्याला थोड्याशा पाण्यामध्ये याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. 1 वाटी गुळासाठी इथे मी 2 ते 3 चमचे पाणी घालून घेतलेलं आहे. याचा पाक आपल्याला एक तारी करून घ्यायचा आहे. इथे बघा अशा पद्धतीने आपला गुळाचा एक तारी पाक तयार झालेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हा पाक आपण थोडा वेळ थंड होऊन देऊया. पाक आपला थंड होत आहे तोपर्यंत आपण लाडवाचं संपूर्ण मिश्रण एकसारखं मिक्स करून घेऊया. या संपूर्ण मिश्रणामध्ये वेलची पावडर एकसारखी लागेल इथपर्यंत आपल्याला हे मिश्रण एकसारखं हलवून घ्यायचं आहे. इथे आपलं मिश्रण छान असं एकसारखं मिक्स झालं की अशा पद्धतीने पसरवून घ्यायचं आणि यावरती मगाशी जो आपण गुळाचा पाक तयार करून थंड करायला ठेवला होता तो घालून घ्यायचा. इथे संपूर्ण बघा मी गुळाचा पाक यामध्ये घालून घेतलेला आहे. अगदी थोड्या प्रमाणातच गुळाचा पाक घालायचा आहे, जास्त झाला तर थोडं थोडं करून आपण यामध्ये गुळाचा पाक घालून घ्यायचा.
आता गुळाचा पाक घातल्यानंतर हे मिश्रण आपण पुन्हा एकसारखं मिक्स करून घ्यायचं. संपूर्ण मिश्रणाला गुळाचा पाक एकसारखा लागला गेला पाहिजे आणि आपल्याला हातात घेताच याचे लाडू असे छान पद्धतीने वळता आले पाहिजेत. इथपर्यंतच आपल्याला हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. तुम्ही बघा अशा पद्धतीने आपले हे लाडू तयार झालेले आहेत. स्टेप बाय स्टेप बघा, ही संपूर्ण कृती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. व्हिडिओ खूप लहान आहे त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक पण करा. इथे बघा अशा पद्धतीने आपले डिंकाचे लाडू अगदी झटपट कमी वेळामध्ये मी कसे बनवायचे ते तुम्हाला सांगितलेलं आहे. ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.